नमस्कार, मी श्रीकांत बोरकर, Kalaguru by ira rangoli arts आपलं स्वागत आहे. तर आपल्यासोबत पार्टिसिपेंट आहेत जे जिल्हास्तरीय जिंकलेले आहेत, त्यांच्याशी आपण थोड्या गप्पा मारूया. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं नाव सौ भावना अनिल कुलकर्णी.
अच्छा,
मी बीड जिल्हा माजलगाव इथून आलेली आहे.
ओके. तर आज तुम्ही इथे राज्यस्तरीयच्या स्पर्धेसाठी आलेला आहात, तर ज्यावेळेस तुमची जिल्हास्तरीयसाठी निवड झाली त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं किंवा घरातल्यांचं त्याबद्दलचं काय म्हणजे एक्सप्रेशन होते?
हो. मला म्हणजे पहिली गोष्ट तर मला विश्वासच बसत नव्हता मी जिल्हास्तरीयमध्ये सिलेक्ट झाले म्हणून. कारण की मी रांगोळी वगैरे शिकलेली नाही. फक्त सरांना मी वर्ष दीड वर्ष झाले फॉलो करते इंस्टाग्रामवर वगैरे आणि त्यावरूनच मी प्रॅक्टिस करून मग अ, काढते रांगोळ्या. लहानपणापासून आवड होती मला आणि त्यामुळे सिलेक्ट झाल्यामुळे मला फारच आनंद झाला होता.
सरांनी जिथे एकवीस दिवसाचं मोफत प्रशिक्षण ठेवलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी झाला होता, तर त्याच्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला, कसं म्हणजे काय त्याच्यामध्ये वाटतं?
हो. हो, झालं. अ, छान वाटलं मला एकदम नवीन उपक्रम सरांनी आणि अगदी कमी पैशामध्ये सरांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. जे बाहेरगावचे म्हणण्यापेक्षा जे खेड्यापाड्यात आहेत अ, बरेच विद्यार्थी ज्यांना बरीच इच्छा असते की रांगोळीतून आपण काहीतरी शिकायला पाहिजे, त्यांच्यासाठी हा उपक्रम छान होता.
आणि एक ऑनलाईन रांगोळी शिकतानाचं म्हणजे तुमचा अनुभव कसा होता? ऑनलाईन रांगोळी तुम्ही शिकली आज,
ऑनलाईन शिकली, पण अ, सरांनी सगळ्याच गोष्टी अगदी बारीकपणे आणि अ, सविस्तर सांगितल्या आहेत. त्यामुळे सगळं व्यवस्थित शिकल्या गेलं.
तुमच्या गावावरून आज पुण्यापर्यंत आज तुम्ही एवढ्या लांब आलात, तर तो प्रवास कसा होता किंवा इथं आल्यावरती तुम्हाला कसं वाटलं?
प्रवास अ, छान झाला. थोडीशी अडचण आली फक्त, बाकी काही नाही. छान झालं.
आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सकाळी कसं काय वाटलं किंवा एकंदरीत इथलं नियोजन?
एकंदरीत सगळंच वातावरण छान होतं. सरांनी अरेंजमेंट सगळी छानच केलेली आहे आणि सगळे कोऑपरेटिव्ह आहेत सगळे. काही अडचण आलीच नाही.
आता आज जिल्हास्तरीयसाठी आपल्याकडे पंधरा पार्टिसिपंट आहेत, तर तुम्हाला कसं वाटतं आज तुम्ही त्या पंधरा जणांमध्ये आहात?
हो. हो. नाही आणि मुळात म्हणजे इथं बरंच अ, काही शिकायला भेटतंय. प्रत्येकजण आलेला आपल्या आपल्या कल्पनाशक्ती वापरून अ, रांगोळी काढतोय.
नक्कीच.
त्यामधून आम्हाला बरंच काही शिकायला मिळतंय.
चालेल, नमस्कार.
धन्यवाद.